वाटतं की हे वाटत लोकसभा निवडणुकीसाठी सुद्धा आणि आमच्या आमच्या लोकशाही सुद्धा त्याच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण मोमेंट आहे म्हणजे हे फक्त अरविंद केजरीवालला बेल मिळाली आहे तसं मुवमेंट नाही आहे एका माणसाला बेल मिळाली नाही कारण आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की बीजेपी ईडीचा वापर करून ऑपोजिशन लीडर्सला तुरुंगात टाकते जेलमध्ये टाकते आणि त्याने ईडीचा वापर वापर करून पीएमएलए लॉचा वापर करून कितीही लोकांना टाकला आहे आणि ते बाहेर येऊ शकत नाही जोपर्यंत ईडी सांगत नाही की हो बेल द्या जोपर्यंत ईडी कन्सीड करत नाही तर ईडीच्या अपोज करताना सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला इंटेरिम बेल दिली आहे हे खूपच महत्वपूर्ण आहे जेव्हा जेव्हा लोकशाहीला संकट मध्ये आम्ही इंडियामध्ये आम्ही आहे भारतात आहे तेव्हा सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टनी येऊन लोकशाहीला वाचवलं आहे आज पण तोच मोमेंट आहे हिस्टॉरिक मोमेंट आहे सुप्रीम कोर्टनी आमच्या देशाची डेमोक्रेसीला वाचवलं आहे बीजेपीला वाटलं होतं की ते अरविंद केजरीवालला अरेस्ट करणार त्यांना ईडी अरेस्ट सांगून ते घोटाळा केला असं त्यांचं नाम बदनाम करणार पण ऑलरेडी तो सेल्फ गोल होत बीजेपीला खूप मोठा धक्का पोहोचला आहे कारण अरविंदजी अरेस्टला देशात असा एकही माणूस नाही आहे थोडेफार भक्त सोडून जे म्हणत नाही की हे चुकीचं केलं सिटिंग मिनिस्टरला अरेस्ट केलं हे चुकीचं केलं आणि आता त्यांची रिहाय झाली आहे त्यांची आवाज देशाभर मध्ये गरजणार आहे आणि ला ते चारशे पार तर विसरून जा दोनशे पार पण कठीण लागणार आहे ते आम्हाला अटक करणारच जोपर्यंत त्यांची सत्ता जाणार नाही ते सगळ्या ऑपोजिशन लीडर्सला ला अटक करणार हेमंत सोरेन त्याची आम्हाला काळजी नाही आहे घेऊन जाऊन ते करू द्या पण आता जे निर्णय आला आहे तो हिस्टॉरिक आहे तो प्रेसिडेंट होणार जर बी जे पी हे हतियार ईडीचा वापर करत जाणार तर सुप्रीम कोर्ट साठी हे मोठा प्रेसिडेंट होणार जे ते वापरू शकतात आणि लोकांना बेल भेटणार नेते बाहेर येऊ शकणार आणि बीजेपीचा विरोध करू शकणार पण चार जून ला सगळं बदलणार आहे तर त्याच नंतर ईडी काय म्हणते बघूया लोकसभेचे तीन टप्पे पार आहेत चार टप्पे बाकी आहेत चार टप्प्याचा प्रवास कसा असेल अरविंद केजरीवाल यांची भूमिका कशी असेल कशा ते आक्रमक होतील कशा होईल स्ट्रॅटेजी असेल तुमची तुम्हाला माहितच आहे की दिल्लीचा निवडणूक सव्वीस ला आहे आणि पंजाबचा एक जून तर तिकडे जी, जी सॉरी एक छवीस मे मध्ये आहे आणि एक जूनला पंजाबचा तर आता तर अरविंदजी कॅम्पेनिंगमध्ये उतरणारच ते तर होणारच आहे पण त्याचा आधी पण कॅम्पेन जोराने चाललं होतं सुनीता केजरीवालचे जर तुम्ही रोड शो पाहिले आहे तुम्ही जर भगवंत मानसाहेबची रॅलीज पाहिली आहे इतका प्रतिसाद जनताचा आम्हाला कधीही भेटला नाही जसं आम्हाला दिल्लीत आज भेटत आहे तर अरविंदजी बाहेर येणार तर ते खूप म्हणजे दिल्लीमध्ये सातो सात सीट बीजेपी हारणार आहे पंजाबची तेरा सीट आम्ही जिंकणार आहोत आणि तेच नाही जी मला नक्की विश्वास आहे ते सगळीकडे कॅम्पेनिंग साठी येतील इथे त्यांचे क्लोज रिलेशन आहे उद्धवजी ठाकरे साहेबांसाठी बरोबर शरद पवार सर राहुल गांधी सर यांनी आम्हाला सपोर्ट केलाय जेव्हा जी, जी अटक झाली विशाल रॅली केली त्यांनी आमच्या बरोबर दिल्लीमध्ये तर इंडिया अलायन्सचे सगळे अलायन्स पार्टनरसाठी साठी अरविंदजी कॅम्पेन करणार मी उत्सुक आहे केव्हा अरविंदजी मुंबई येणार आणि मुंबईमध्ये आम्ही मोठी रॅली मोठा प्रचार करणार ए महाराष्ट्रामध्ये एची लाट आहे ऑलरेडी जर तुम्ही जमिनीवर गेलाय जर तुम्ही ग्राउंड वर बघितलाय तर उद्धवजी ठाकरे साहेबांसाठी इथेच आहे आणि जे शरद पवारच्या पक्षाला झालाय आणि जे शिवसेनाला झालाय त्याला कोणीही महाराष्ट्राची जनता माफ करायला तयार नाही आहे तर एमबीए ची लाट इथे आहे अरविंद जी येणार कॅम्पेन करणार आणि बीजेपी डबल डिजिट मध्ये पण जाणार नाही पीएम मोदी यांचं आज एक मोठं वक्तव्य होतं त्यांचं म्हणणं आहे की चार जून नंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस सोबत जाऊन मरण्यापेक्षा आमच्यासोबत यावं अशा प्रकारे त्यांनी ऑफर दिलेली आहे उघड उघड ऑफर दिलेली आहे कसं पाहता या ऑफरकडे काय सांगाल जे ऑफर देतात त्यांना आधी त्यांचे स्वतःचे जे शब्द आहेत त्यांना ते कोणी रिप्ले करून दाखवा भटकती आत्मा म्हणत होते पुछ ते गेल्या आठवड्यात आमचे महाराष्ट्राचे सगळे वरिष्ठ लीडर शरद पवारांना त्यांनी भटकती आत्मा जेव्हा सांगितलं त्यांनी ते महाराष्ट्राचं अपमान केलं काल त्यांनी सांगितलं की हे त्यांची संतान नाही शिवसेना ते त्यांची संतान नाही असं म्हटलं म्हणजे काय कोणत्या पातळीवर ते घेऊन गेले आहेत राजकारणला असं महाराष्ट्र कधी सहन करणार नाही त्यांचे ऑफरला ऑलरेडी नाकारला आहे उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार उभे आहे बीजेपीच्या विरोधात आणि मोदी त्यांच्याशी घाबरतात म्हणून हे इन्व्हिटेशन दिली आहे त्यांना माहीत आहे की ते चुकले त्यांनी खूप मोठी चूक केली या मोठे नेत्यांवर टीका करण्याची आणि आता ते घाबरले आहे आता ते ऑफर देतात आहे पण महाराष्ट्राची जनता खूप विद्वान आहे पुरोगामी विचारांची आहे हे संतांची भूमी आहे हे असे लोकांना आहे जे खालच्या पातळीचे राजकारण करतात त्यांना माफ करणार नाही त्याचा ऐवजी त्यांच्याकडे मुद्दा राहिलाच नाही ना आता कोणतीही आकडेवारी ते काढून आणू शकतात या जनते, या देशात 80 हिंदु त्या त्या जॉब्स भेटत सामना करायला डेली हाल झाले प्रतिशत जनता हिंदू आहे ना तर हिंदू खतरे में मोदी जी के राज में है। क्योंकि हमारे को खाने को रोटी नहीं, नौकरी नहीं, हमारे बच्चों नोकरी लिए शिक्षा नहीं हमारे लिए सेहत नहीं तो मोदी जी ने हम हिंदुओं को खतरे में डाला है ये 80 प्रतिशत जनता हिंदुओं की ही मोदी जी को सबक सिखाएगी क्योंकि मोदी जी हमें नौकरी नहीं दे सकते खूपच म्हणजे शंभर टक्के काय हजार टक्के वाढवणार कारण ऑलरेडी तुम्ही बघितलंय शरद संजय सिंग जेवाज आले त्यांनी विदर्भ मध्ये कॅम्पेनिंग केली वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये केली किती प्रतिसाद भेटला जनताचा म्हणजे उद्धवजी साहेब ठाकरे मंचावर सांगितला जेलचा जवाब वोट से तर आमचा जे नारा आहे जेलचा जबाब वोटसे ते महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे आम्ही ऑलरेडी प्रचारमध्ये एमबीएच्या बरोबर काम करत आहोत मुंबईमध्ये सहा लोकसभा बी जे पी हारणार आहे कारण मुंबईमध्ये जनताचा आक्रोश खूपच आहे आणि तो आक्रोश बॅलेट बॉक्समध्ये घेऊन जाण्याचं काम आम्ही करणार जी आता सुटले आहे ते येणार ते आम्हाला मार्गदर्शन करणार आणि नक्कीच इथे ची इंडिया अलायन्सची स्वीप होणार आहे सोळा सतरा मे च्या दरम्यान मला वाटतं नक्कीच होणार जी येणार मुंबईला महाराष्ट्राला नक्कीच येणार आणि इंडिया अलायन्स कॅम्पेन मध्ये ते सहभागी होणार Looking forward to that. Thank you. Thank Jai you. Jai